लक्ष असणार आहे.
खरंय, कोल्हापूरमध्ये कारण भाजप आणि काँग्रेसची ही अटीतटीची आणि चुरशीची अशी लढाई असणार आहे. काँग्रेस आता आघाडीवर दिसते. झेडपीचे 3 आणि पंचायत समितीचे 6 उमेदवार काँग्रेसच्या आघाडीवर आहेत. बातमी संभाजीनगरमधून. संभाजीनगरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आघाडीवर दिसतोय. एका जागेवर शिवसेना आघाडीवर आहे, तर भाजप देखील 2 जागांवर आघाडी घेतल्याचं पाहायला मिळतंय.
आपण बघतोय संभाजीनगरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष एका जागेवर आघाडीवर आहे, तर संभाजीनगरात भाजपनं 2 जागांवर आघाडी घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. संभाजीनगर महापालिकेमध्ये भाजपनं एक हाती सत्ता मिळवलेली आहे, भाजपचा महापौर विराजमान झाला आणि या सगळ्यामध्ये आपण बघितलं तर ग्रामीण भागामध्ये कुणाची ताकद आहे या निवडणुकीतून स्पष्ट होणार आहे.
आता दौंड झेडपी मध्ये पारगाव गटात राष्ट्रवादी आघाडीवर दिसतेय. दौंड झेडपी मध्ये पारगाव गटामध्ये राष्ट्रवादीनं आघाडी घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आताची महत्वाची बातमी.
आपण बघतोय की पुणे जिल्ह्यातल्या जेवढे जेवढे आपल्याला कल येत आहेत त्या सगळ्या ठिकाणी राष्ट्रवादी आघाडीवर असल्याचं पाहायला मिळत आहे.
हो, महत्वाची आणखी एक बातमी कोल्हापूरमधून. कोल्हापुरात काँग्रेस 3 आणि भाजप एका जागेवर आघाडीवर आहे, तर राष्ट्रवादीचे 2 उमेदवार आघाडीवर असल्याचं दिसतंय. कोल्हापुरात काँग्रेसनं आघाडी घेतलेली आहे. सतेज पाटील निवडणुकीच्या या प्रचाराच्या रिंगणामध्ये उतरलेले होते. महापालिकांमध्ये सतेज पाटलांच्या नेतृत्वामध्ये जशा प्रकारे काँग्रेसला यश मिळालं त्याच प्रकारे आता या झेडपी निवडणुकांमध्ये मिळतंय का पाहावं लागणार आहे. काँग्रेस 3
Why so frustrated?
Same old story. 3 months and she's gone again.
हुआ क्या? Killer yellow bro. Yellow flowers में अच्छा लगता है, दांतों में नहीं। Use this.
X-Star दांतों के पीलेपन पे वार। ये दांतों की सतह से पीलापन हटाए और नए दागों को जमने से रोके। एक्सस्टार, स्माइल का X factor. ICPA, vision to a healthy future.
यायला आता सुरुवात झालेली आहे. 12 झेडपी आणि 125 पंचायत समिती यांच्या या निवडणुकांसाठी मतदान पार पडलं. त्यानंतर मतमोजणी आता सुरुवात झालेली आहे. कल येत आहेत, भाजप पेणमध्ये आघाडीवर दिसतंय.
आपण बघतोय सगळे कल येत आहेत. यानंतरची पुढची एक मोठी आणि महत्वाची बातमी, मंगळवेढ्यामध्ये भाजप उमेदवार आघाडीवर असल्याचं पाहायला मिळत आहे. संत दामाजीनगर मधून भाजपचे रमेश भांजे हे पुढे असल्याचं पाहायला मिळतंय. आताच्या घडीची एक सगळ्यात मोठी आणि महत्वाची बातमी आपण बघतोय. आतापर्यंत भाजप सोलापूरमधले जे 2 कल आले त्यामध्ये आपण बघितलं तर एका ठिकाणी 3 कल आले एकूण, एका ठिकाणी 2 ठिकाणी राष्ट्रवादी आघाडीवर असल्याचं पाहायला मिळालं, तर एका ठिकाणी आता भाजप सोलापूरमध्ये जिल्हा परिषदेच्या गटामध्ये आघाडीवर असल्याचं पाहायला मिळतं. दामाजीनगरमधून भाजपचे रमेश भांजे हे आघाडीवर आहेत.
नक्कीच, कारण सोलापूरमध्ये आता भाजप आणि राष्ट्रवादीमध्ये आता ही खरं तर ही लढत होतीये का पाहावं लागणार आहे, कारण दिग्गज नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. त्यामुळे भाजप सोलापूरमध्ये यंदा एक हाती सत्ता मिळवणार का पाहावं. पुढची महत्वाची बातमी, परभणीमधून वरपुडकरांना धक्का बसलेला आहे. रमेश समशेर वरपुडकर हे पिछाडीवर गेल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे वरपुडकरांना हा मोठा धक्का मानला जातोय.
एक महत्वाची बातमी आपण बघतोय, परभणीमधून समशेर वरपुडकर हे पिछाडीवर असल्याचं पाहायला मिळतंय. परभणीमध्ये वरपुडकरांच्या एका राजकीय सत्तेला या ठिकाणी आपण बघतोय काहीसा धक्का बसणार का हे बघणं महत्वाचं ठरणार आहे, कारण हे पहिले कल आहेत, निकाल बदलू शकतात, दुसऱ्या कलांमध्ये परिस्थिती बदलू शकते.
पुढची आणखीन एक महत्वाची बातमी आलेली आहे. संभाजीनगरमध्ये भाजपनं आघाडी घेतलेली आहे. तर संभाजीनगरमध्ये भाजपचे 4 तर शिवसेनेचे 2 उमेदवार आघाडीवर पाहायला मिळत आहेत. तर संभाजीनगरमध्ये देखील आता भाजप आणि शिवसेनेची ही आघाडी सुरू झालेली आहे. भाजपचे 4.
रत्नागिरी पंचायत समितीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष आघाडीवर असल्याचं पाहायला मिळतंय. यांच्या ठाकरेंच्या शिवसेनेच्या काही उमेदवारांनी अचानक माघार घेतली होती आणि त्यामुळे सुद्धा ही रंगत पाहायला मिळते.
पुढे आणखीन एक बातमी आलेली आहे. पुण्याच्या खेडमध्ये राजश्री जैद ह्या आघाडीवर दिसत आहेत. तर पुण्याच्या खेडमधून ही महत्वाची बातमी, राजश्री जैद ह्या आघाडीवर असल्याचं पाहायला मिळतंय. तर पुण्यामधून हे ग्रामीण पुण्यामधून अनेक महत्वाचे कल समोर येऊ लागलेले आहेत. आणखीन एक महत्वाची बातमी येते, भोसरीमध्ये विलास लांडेंची मुलगी पिछाडीवर पडलेली आहे. त्यामुळे विलास लांडे यांना मोठा खरं तर धक्का देखील मानला जाऊ शकतोय. मात्र हे सुरुवातीचेच कल आहेत, येणाऱ्या काळामध्ये निकाल वेगळे देखील असू शकतात. त्यांची मुलगी मात्र सध्या पिछाडीवर दिसते.
यानंतर बघूयात पुढली मोठी आणि महत्वाची बातमी. आंबेगावात वळसे पाटलांचा पुतण्या ही पिछाडीवर असल्याचं पाहायला मिळतंय. आंबेगावमध्ये वळसे पाटलांचा पुतण्या पिछाडीवर. वळसे पाटील हे आमदार आहेत, मागच्या अनेक वर्षांपासून आंबेगाव विधानसभेचं ते नेतृत्व करतायत, मात्र त्यांचा पुतण्या विवेक वळसे पाटील हा पिछाडीवर गेल्याचं पाहायला मिळतंय.
संदीप, खरं तर गेल्या काही वर्षांमध्ये राजकीय समीकरणं इतकी बदललेली आहेत की या बदलत्या समीकरणांमुळे मतदार राजा देखील खरं तर कन्फ्यूज झालाय की आपण मतदान कुणाला करायचंय, ते संभ्रमामध्ये आहेत आणि त्याचेच काहीसे परिणाम आता या निकालांवर पाहायला मिळतात का पाहावं लागणार, कारण ज्यांचे बालेकिल्ले आहेत त्यांचेच निकटवर्ती आणि नातेवाईक आता आपल्याला काहीसे पाठी पाहायला मिळत आहेत.
बिलकुल. यानंतर बघूया पुढची आणि मोठी आणि महत्वाची बातमी. माढा भोसरे गटामध्ये राष्ट्रवादीचा उमेदवार विजय झालाय. सगळ्यात पहिला निकाल राष्ट्रवादीच्या अश्विनी दळवी यांचा विजय झालेला आहे. आताच्या घडीची एक सगळ्यात मोठी बातमी, माढा भोसरे गटामध्ये राष्ट्रवादी पहिला निकाल आपण बघतोय, राष्ट्रवादीच्या बाजूने हा निकाल गेलेला आहे. राज्यातला पहिला विजयी उमेदवार जाहीर झालाय, राष्ट्रवादीचा उमेदवार विजय झालाय, राष्ट्रवादीच्या अश्विनी दळवे यांचा विजय झालेला आहे.
कारण खरं तर संदीप, सोलापूर म्हणजे राष्ट्रवादीचं वर्चस्व आणि त्याच ठिकाणी राष्ट्रवादीच्या उमेदवाराचा विजय झालेला आहे, अश्विनी दळवी यांचा विजय झालेला आहे.
अगदी माढ्यामध्ये आपण बघितलं तर प्राची, माढ्यामध्ये पवारांच्या राष्ट्रवादीचा आमदार आहे धैर्यशील मोहिते पाटील त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत, ते खासदार आहेत आणि मोहिते पाटलांची एक मोठी ताकद आहे त्या ठिकाणी.
त्यामुळे हो खरं, त्यामुळे आता याच ताकदीचा राष्ट्रवादीला कुठेतरी फायदा. तर आता पुढची महत्वाची बातमी आपण पाहतोय. माढा भोसरे गटामध्ये राष्ट्रवादीच्या अश्विनी दळवी यांचा विजय झालेला आहे. माढाच्या भोसरे गटात राष्ट्रवादीच्या अश्विनी दळवी यांचा विजय झाला. ही महत्वाची बातमी. आता आणखीन एक महत्वाची बातमी समोर येते.
अक्कलकोटमध्ये
अक्कलकोटमध्ये कल्याण शेट्टींची पत्नी आघाडीवर असल्याचं पाहायला मिळतंय. आमदार सचिन कल्याण शेट्टींची पत्नी निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरल्या होत्या आणि त्या आता आघाडीवर असल्याचं पाहायला मिळतंय. अनेक आमदार, माजी आमदार, विद्यमान आमदार यांच्या सगळ्या नातेवाईक आणि घरातले, कुटुंबातले अनेक जण या निवडणुकीच्या रिंगणात असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
हो,
आमदार सचिन कल्याण शेट्टींच्या पत्नी शांभवी कल्याण शेट्टी आघाडीवर आहे.
कारण खरं तर अक्कलकोटमध्ये कल्याण शेट्टी आणि सिद्धाराम म्हेत्रे अनेकदा आमने सामने आलेले होते, टीका देखील पाहायला मिळाल्या. आता आणखीन एक महत्वाची बातमी पुढची आलेली आहे. धाराशिव जिल्ह्यात भाजपनं आपलं खातं उघडलेलं आहे. रामचंद्र सांगळे हे 60 मतांनी विजयी झालेत. आता धाराशिवमधून ही मोठी बातमी, धाराशिवमध्ये भाजपनं आपलं खातं उघडलेलं आहे. रामचंद्र सांगळे हे 60 मतांनी विजयी झालेले आहेत.
अटीतटीची लढत म्हणावी लागेल धाराशिवमधली सांगळेंची, कारण 60 मतं जर आपण बघितलं तर एकदम संघर्षातून ते निवडून आलेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. एक अटीतटीच्या लढतीमध्ये सांगळे यांनी बाजी मारलेली आहे. धाराशिव जिल्ह्यातला पहिला निकाल आलेला आहे भाजपच्या बाजूनं. भाजपनं खातं उघडलंय. रामचंद्र सांगळे 60 मतांनी विजयी झालेले आहेत.
धाराशिव म्हणजे राष्ट्रवादीचं वर्चस्व असलेलं ठिकाण, मात्र आता भाजपचा पहिला उमेदवार धाराशिवमध्ये निवडून आलेला आहे, विजयी झालेला आहे. रामचंद्र सांगळे हे 60 मतांनी विजयी झालेले आहेत. तर माढा भोसरेमध्ये राष्ट्रवादीनं बाजी मारलेली आहे. राष्ट्रवादीनं आपलं खातं उघडलं, अश्विनी दळवी यांचा विजय झालेला आहे. तर धाराशिवमधनं आता आपण बातमी पाहत होतो, धाराशिवमध्येही भाजपनं खातं उघडलेलं आहे.
त्यानंतर दुसरा निकाल आपण बघतोय, पहिला निकाल आपण बघतोय अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या अश्विनी दळवी आहेत, या विजयी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय माढा भोसरीमधनं. सोलापुरात भाजपनं मुसंडी मारली आहे. पुढली मोठी आणि महत्वाची बातमी, भाजपचे 7 उमेदवार आघाडीवर असल्याचं पाहायला मिळतंय. सोलापुरात भाजपनं जोरदार मुसंडी मारलेली आहे.
खरं तर संदीप, चर्चाच होती की सोलापूरमध्ये भाजप यंदा एक हाती सत्ता येणार. आणखीन एक महत्वाची बातमी, आंबेगावात विवेक वळसे पाटील यांनी 500 मतांनी आघाडी घेतलेली आहे. आंबेगाव झेडपी मध्ये विवेक वळसे पाटील हे आघाडीवर आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यांनी 500 मतांनी आघाडी घेतलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात आणखी काय घडतंय, आघाडीच राहतीये की काही पिछाडी होणार आहे, काय होणार आहे नेमकं पाहावं लागणार आहे.
अगदी, आणि जशा जशा फेऱ्या पुढे जातील तसे निकाल आणि आघाडी कल बदलत जातील. काही वेळापूर्वी विवेक वळसे पाटील हे पिछाडीवर असल्याची बातमी होती, आता ते 500 मतांनी आघाडीवर आहेत. पुढली महत्वाची बातमी, मावळमध्ये राष्ट्रवादी 3 जागांवर पुढे असल्याचं पाहायला मिळत आहे. भाजप 2 जागांवर आघाडीवर असल्याचं पाहायला मिळतंय. आताच्या घडीची एक सगळ्यात मोठी आणि महत्वाची बातमी, मावळमध्ये राष्ट्रवादीनं 3 जागांवर आघाडी घेतलेली आहे तर भाजप 2 जागांवर पुढे आहे.
संदीप, खरं तर चर्चा होती की पुणे ग्रामीण सहानुभूतीमुळे राष्ट्रवादीला मतं मिळणार का, राष्ट्रवादीला सत्ता येण्यासाठी काही मदत होते का हे पाहावं लागणार होतं. आणि आत्ताच खरं तर ग्रामीण भागामधले जे आपण कल पाहतोय त्याच्यामध्ये राष्ट्रवादी आपल्याला आघाडीवर पाहायला मिळतेय.
अगदी, आणि एकंदरीत आपण बघितलं तर राष्ट्रवादी काही जागांवर, आता भाजप सुद्धा मुसंडी मारताना, मगाशी जे आपण 4-5 कल बघितले त्यामध्ये राष्ट्रवादी आघाडीवर होती, आता भाजपच्या सुद्धा आघाडी यायला आपल्याला पुणे जिल्ह्यातनं पाहायला मिळतात, कारण पुण्यामध्ये भाजप 2 जागांवर आघाडीवर असल्याचं पाहायला मिळतंय, मावळमध्ये राष्ट्रवादी 3 जागांवर आघाडीवर असल्याचं पाहायला मिळतंय. आणि एकंदरीत आता नेमका कोण बाजी मारणार? आपण जर आतापर्यंत जे कल आलेले बघितले तर सगळ्याच पक्षांना काही अंशी काही काही पक्ष एका ठिकाणी आघाडीवर आहेत, काही पक्ष दुसऱ्या ठिकाणावर आघाडी आहेत. व्हाईट वॉश दिसत नाही आहे. पुढली एक महत्वाची आणि मोठी बातमी आपण बघतोय. पहिला निकाल माढा भोसरेमध्ये राष्ट्रवादीनं बाजी मारली आहे. राष्ट्रवादीच्या अश्विनी दळवी या विजयी झालेल्या आहेत. अजितदादांच्या राष्ट्रवादीचे ह्या उमेदवार आहेत अश्विनी दळवी. तर दुसरा निकाल जो आहे तो धाराशिवचा, भाजपनं बाजी मारली आहे. रामचंद्र सांगळे हे विजयी झालेले आहेत. अवघ्या 60 मतांनी रामचंद्र सांगळे यांचा विजय झालेला आहे.
तर माढा आणि धाराशिवमधून या महत्वाच्या बातम्या आलेल्या आहेत. धाराशिवमध्ये भाजपनं बाजी मारलेली आहे. रामचंद्र सांगळे हे विजयी झालेले आहेत. तर माढा भोसरेमध्ये राष्ट्रवादीनं बाजी मारलेली आहे. राष्ट्रवादीच्या अश्विनी दळवी या विजयी झालेल्या आहेत. त्यामुळे या दोन ठिकाणचे निकाल. आताची आणखी एक महत्वाची बातमी, मावळमध्ये राष्ट्रवादी 3 जागांवर पुढे आहे, तर भाजपनं 2 जागांवर आघाडी घेतल्याचं पाहायला मिळतंय. मावळमध्ये राष्ट्रवादी पुढे जाताना पाहायला मिळते. 2-3 जागांवर राष्ट्रवादीचे उमेदवार हे आघाडीवर आपल्याला पाहायला मिळतात.
यानंतर बघूया पुढली एक मोठी आणि महत्वाची बातमी. सोलापुरात भाजपनं जोरदार मुसंडी मारलेली आहे. भाजपचे 7 उमेदवार आघाडीवर असल्याचं पाहायला मिळत आहे.
पुढे महत्वाची बातमी, कोल्हापूर झेडपी मध्ये राष्ट्रवादी 5 जागांवर पुढे आहे, तर कोल्हापूरमध्ये काँग्रेस 5, शिवसेना 2 जागांवर आघाडीवर दिसतीये. तर राष्ट्रवादी आणि 5 जागांवर आपल्याला पुढे असल्याचं पाहायला मिळतंय. म्हणजेच राष्ट्रवादी आणि काँग्रेस बरोबरीने चालतायत, कारण दोघांचेही 5 जागांवर आघाडी आहे.
यानंतर बघूया पुढली एक मोठी महत्वाची बातमी. लातूरमध्ये आता भाजपनं आघाडी घेतली आहे. काही जागांवर काँग्रेस आघाडीवर असल्याचं पाहायला मिळत आहे. टपाली मतमोजणीमध्ये भाजप आघाडीवर असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे लातूर झेडपीमध्ये भाजप काही कमाल करणार का हे बघणं सुद्धा महत्वाचं ठरणार आहे.
पुढची महत्वाची बातमी, माढा तालुक्यात राष्ट्रवादीचे 3 उमेदवार विजयी झालेले आहेत. माढा तालुक्यातून महत्वाची बातमी, माढामध्ये सुरुवातीलाच राष्ट्रवादीनं खातं उघडलेलं होतं. आता एकूण 3 उमेदवार माढामध्ये राष्ट्रवादीचे विजयी झालेले आहेत. त्यामुळे राष्ट्रवादीची ही यशस्वी अशी त्यांनी यशस्वीपणे खातं उघडलेलं आहे.
आताच्या घडीची मोठी बातमी, माढा तालुक्यामध्ये राष्ट्रवादीचे 3 उमेदवार विजयी झालेले आहेत. महत्वाची आणि मोठी बातमी, एक चांगली ओपनिंग करताना या ठिकाणी राष्ट्रवादी पक्ष दिसतोय.
पुढची बातमी पुण्यामधून. पुण्यात राष्ट्रवादी आघाडीवर आहे. राष्ट्रवादीच्या रुपाली झेंडे या आघाडीवर पाहायला मिळत आहेत. तर पुण्यामध्ये सध्या पुण्यातल्या ग्रामीण भागांमध्ये का होईना पण राष्ट्रवादी आघाडीवर पाहायला मिळते. राष्ट्रवादीच्या रुपाली झेंडे या आघाडीवर आहेत.
पुणे झेडपीमध्ये आपण बघतोय राष्ट्रवादीच्या रुपाली झेंडे आघाडीवर असल्याचं पाहायला मिळतंय. पुण्यामधले जेवढे जेवढे आता कल आलेले आहेत त्यामध्ये सगळ्यात जास्त कल हे राष्ट्रवादीच्या बाजूने आपल्याला पाहायला मिळत आहेत. या सगळ्या निवडणुकीला एकंदरीत आपण बघितले राष्ट्रवादीचे कार्यकर्ते खरं तर भावनिक होते.
पुढची बातमी.
कोल्हापूरमधून कोल्हापूर झेडपी मध्ये राष्ट्रवादी 5 जागांवर आघाडीवर आहे, तर काँग्रेसही 5 आणि शिवसेना 2 जागांवर आघाडीवर असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे कोल्हापूर झेडपी मध्ये कुणाची सत्ता येणार याकडे लक्ष असणार आहे, कारण राष्ट्रवादी आणि काँग्रेस बरोबरीनं पुढे जाताना दिसत आहेत.
अगदी कोल्हापूरमध्ये भाजप आणि राष्ट्रवादीमध्ये, काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये सध्याची टक्कर पाहायला मिळते. शिवसेना 2 जागांवर आहे, मात्र भाजप दिसत नाही.
पुढच्या आता रायगडमधनं आपण अपडेट पाहतोय. रायगडमध्ये काँग्रेसचा उमेदवार विजयी झालेला आहे. म्हसळा पंचायत समितीमध्ये लहू म्हात्रे हे विजयी झालेले आहेत. रायगडमधून आताची मोठी बातमी, रायगडमध्ये काँग्रेसनं आपलं खातं उघडलेलं आहे.
यानंतर लातूरच्या अहमदपूरमध्ये सूरज पाटील हे पिछाडीवर गेलेले आहेत. मंत्री बाबासाहेब पाटलांचे चिरंजीव पिछाडीवर गेल्याचं पाहायला मिळत आहे. लातूरच्या अहमदपूरमधून सूरज पाटील हे पिछाडीवर आहेत. हे कल आहेत. आता ही पिछाडी कायम राहते की पिछाडी आघाडीमध्ये बदलते हे बघणं सुद्धा महत्वाचं ठरणार आहे.
तर लातूरमधून ही महत्वाची बातमी, लातूरच्या अहमदपूरमधून सूरज पाटील पिछाडीवर गेलेले आहेत. कराडमधून मोठी बातमी, कराड मतमोजणी केंद्रावर गोंधळ झालेला आहे. पोलीस आणि उमेदवारांमध्ये बाचाबाची झाल्याचं पाहायला मिळतंय. दहावा आलेल्या तर कराड
कराडमधली एक मोठी बातमी आपण बघतोय, पोलीस आणि उमेदवारांमध्ये बाचाबाची झाल्याचं पाहायला मिळतंय. मोठ्या प्रमाणावर उमेदवार, त्यांचे कार्यकर्ते या ठिकाणी मतमोजणी केंद्रावर उपस्थित असतात. ज्या पद्धतीने आपण बघितलं धाराशिवमध्ये उमेदवार प्रतिनिधींना आत सोडण्यामधून गोंधळ झालेला होता, तशाच पद्धतीनं कराडमध्ये सुद्धा मतमोजणी केंद्रावर गोंधळ झालाय. पोलीस आणि उमेदवारांमध्ये बाचाबाची झालेली आहे. ज्या पद्धतीनं दहावा आलेल्या उमेदवारांना प्रवेश नाकारण्यात आलेला आहे आणि त्यामुळेच ही बाचाबाची झाल्याचं पाहायला मिळतंय. आणि त्यामुळे आता यामध्ये काय मार्ग काढतात ते बघणं महत्वाचं ठरणार आहे. कारण मतमोजणी आपण बघितलं धाराशिवमध्ये प्रशासनानं तत्काळ मार्ग काढला, मतमोजणी सुरू केली, मात्र आता कराडमध्ये गोंधळ झालेला आहे. नेमकी काय परिस्थिती आहे तिथली ते सुद्धा आमच्या प्रतिनिधींकडून जाणून घेणार आहोत. मात्र सध्या पोलीस आणि उमेदवारांमध्ये गोंधळ झालेला आहे.
आता आणखीन एक महत्वाची बातमी, ढोरकीन गटामध्ये संजय वाकचौरेंच्या पत्नी आघाडीवर असल्याचं पाहायला मिळतंय. तर ढोरकीनमधून महत्वाची बातमी, ढोरकीन गटात संजय वाकचौरेंच्या पत्नी आघाडीवर आहेत. अनेक कल समोर येऊ लागलेले आहेत, निकाल समोर येऊ लागलेले आहेत. तर ढोरकीनमधून ही बातमी, ढोरकीन गटात संजय वाकचौरेंच्या पत्नी या आघाडीवर आहेत. आणखीन एक महत्वाची
यानंतर बघूया पुढली एक मोठी आणि महत्वाची बातमी. लातूरमध्ये काँग्रेसचा विजय झालेला आहे. काँग्रेसनं खातं उघडल्याचं पाहायला मिळत आहे. लातूरमध्ये काँग्रेस उमेदवाराचा विजय झाल्याचं पाहायला मिळतंय. एक मोठी आणि महत्वाची बातमी.